नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत cnews बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. कृष्णा नदी प्रदूषित करणाऱ्या शेरीनाल्याचे पाणी शेतीसाठी देणार, महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांची माहिती. सेल्फी घेताना वाहून गेलेल्या तरुणाचा मृतदेह अठ्ठेचाळीस तासांनी सापडला. कोल्हापूर जिल्ह्यातील शिर्डी येथील पात्रात मृतदेह आला मिळून. आणि माधवनगर पूल नाहीच, आता जुना बुधगाव रस्ताही बंद झाला. नागरिक आक्रमक, चाबूक फोडो आंदोलनाचा इशारा.